आम्ही सगळे हो। काल काल हो। हे पर्यटक श्रीनगर मध्ये आहोत आणि कालपासून इथे आम्ही आम्ही आहोत हे नाशिकचे आहेत आणि ही फॅमिली अंडाबाद ची आहे असे अनेक जवळजवळ सात ते पासष्ट टक्के पर्यटक इथं अडकलेले आहेत कालचा हल्ला झाल्यानंतर आणि बातमी आल्यानंतर सगळे प्रचंड घाबरलेले आहेत मला प्रशासनाला एवढंच सा सांगायचं की कृपया इथनं विमानाची सोय तातडीने करावी आमच्यासोबत एक टुरिस्ट इथले आहेत की ज्याप्रमाणे हल्ला झाला म्हणून आम्ही सगळे भयभीत झालो पण इथल्याच टुरिस्ट लोकांनी या नाशिकच्या फॅमिलीला स्वतःच्या हे जे आहेत मैया आपण नाम काय आदिर मैया म्हणून आहेत हे यांचे ड्रायव्हर आहेत इथले पर्यटन टुरिस्ट पर्सन यांनी घरी नेलं जेवायला घातलं आणि सुखरूपपणे या हॉटेलमध्ये हो सुरक्षितपणे आम्हाला ठेवलेलं आहे या हॉटेलमध्ये हो नाही म्हणलं तरी शंभर एक जण पर्यटन अडकलेले आहेत काहींच्या फ्लाईट उद्या आहेत परवा तेरवा आहेत परंतु आजच्या आजच ही सगळी मंडळी इथनं सुखृतपणे विमानतळावरून स्वतःच्या घरी गेली पाहिजेत कारण का किती जरी सांगितलं की तुम्ही रस्त्यावर आलेली आहे तरी को कुणीही फिरण्यासाठी आता इथं तयार नाही आहेत आणि हे जे काही टिस्ट ऍक्टिव्ह आहेत यांनी या, या जी काय मदत केली यांना ती शब्दात सांगू शकत नाही कारण का वेळ रडायला लागलेले आहेत कारण यांचा धंदा पूर्णपणे पुढालेला आहे तुम्ही आता पर्यटक येणार नाही गाड्या वगैरे सगळ्या लोडवरती घेतलेल्या आहेत अँ अक्षर सर अड़ता है, है? बेरोजगारी चो खूब मोटे संकट आए थे इतनी कुछ लाई व्यवसाय मिल र नहीं है खूब मोटी बेरोजगारी अलग जैन को अल्लाह के ला अत्यंत दुर्दैवी न अत्यंत निंदगी आप भी बोलिए क्या बोला है जो भी बहुत बिल्कुल अनफॉर्चुनेट एक्ट है होना नहीं चाहिए था वो तो वहाँ पे मौसम बच्चे थे फैमिलीज के साथ वो तो यहाँ पे वैकेशन के लिए आए थे हमारे साथ यहाँ एंजॉय करते थे अपना भी घर चल रहा था वो भी एंजॉय कर रहे थे यहाँ की मोस्टली जो इकॉनमी है इसी टूरिज्म पे डिपेंडेंट है अब ये जिसने भी किया वो जानवर ही होंगे वो तो इंसान नहीं होंगे पूरी इंसानियत का कत्ल है ये ये तो होना नहीं चाहिए था अब तो इसका रिजल्ट हमें तो भुगतना पड़ेगा ना जो भी इसका आउटकम तो आएगा क्योंकि गलती एक करता है।, है बदना पूरे सारे लोग हो जाते हैं अब तो क्या करेंगे महाराष्ट्र सरकार ला कर्नाटक सरकार सग स्टेट विनंती है गवर्नमेंट ला कि एक्स्ट्रा विमान अवेलेबल करून आम्हा सगळ्यांना इथनं सुरक्षितपणे आपल्या आपल्या राज्यात घेऊन जावे आणि लवकरात लवकर किती हे करावी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा केंद्रीय मंत्री मुरली अण्णा यांच्याशी संपर्क करून इथे जेवढे पर्यटक आहेत त्यांच्याशी बोलून आजच्याच त्याला हलवण माझ्या फॅमिलीसह ही सर्व पर्यटन ही माझी महाराष्ट्राची फॅमिली इथून हलवण्याचा प्रयत्न करतोय कृपया आम्हाला जास्तीची विमानं इथे तुम्ही उपलब्ध करून द्यावी एवढीच विनंती आहेत सगळी लहान मुलं आहेत आणि ही कळकळीची विनंती आहे तातडीने आपण ही सोय करा